अहिल्यानगरमधील नागरदेवळे येथील सिद्धेश्वर व्यायामशाळा आणि मळथडी मित्र मंडळाचा गणेशोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. अहिल्यानगरमधील नागरदेवळे येथे सिद्धेश्वर व्यायामशाळा आणि मळथडी मित्रमंडळ दक्षिणमुखी हनुमान मंदिर यांच्या वतीनं आयोजित गणेशोत्सव उत्साहात, भक्तिमय आणि विविध उपक्रमांच्या रंगतदार वातावरणात संपन्न झाला. सलग 8 दिवस चाललेल्या या उत्सवात गावकऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. दरम्यान महिला आणि युवकांसाठी होम मिनिस्टर तसेच इतर अनेक खेळ कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच वयोगटातील मंडळींनी उत्साहाने सहभाग घेतला. तर या उपक्रमामुळे गावकऱ्यांमध्ये उत्सवाची रंगत आणि एकोपा दर्शन घडलं. गणेश विसर्जन दिनी आयोजित पारितोषिक वितरण सोहळा हा उत्सवाचा मुख्य आकर्षण ठरला. युवा नेते अक्षय कर्डिले यांच्या हस्ते विजेत्यांना सन्मानचिन्ह आणि बक्षीस प्रदान करण्यात आलं. तर यावेळी शरद झोडगे, महेश झोडगे, राकेश ताठे यांच्यासह मळथडी मित्रमंडळ, सिद्धेश्वर व्यायामशाळेचे सर्व सदस्य, युवक आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर यंदाच्या मिरवणुकीत पहिल्यांदाच अघोरी देखावा सादर करण्यात आला. या देखाव्यानं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. ढोलताशांच्या गजरात, टाळ मृदुंगाच्या तालावर आणि भक्तिगीतांच्या स्वरांनी दुमदुमलेल्या वातावरणात बाप्पाचं विसर्जन करण्यात आलं. तर गावात उत्साह आणि भक्तिभावाची लहर उसळली होती. गेल्या 8 दिवसांच्या विविध उपक्रमांनी नागरदेवळेकरांच्या गणेशोत्सवाला एक वेगळंच रूप दिलं. सांस्कृतिक आणि पारंपरिक उपक्रमाच्या माध्यमातून समाजात एकात्मतेचा संदेश देत गणेशोत्सव यशस्वीपणे पार पडला.
आयोजित गणेश उत्सवाच्या निमित्तानं महेश भाऊ झोडगे व त्यांचा संपूर्ण मित्रपरिवार यांच्या वतीने 10 दिवस गणेश उत्सवाचे आनंदमय जाण्यासाठी आपल्या महिला माता भगिनींसाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम, महाप्रसाद, भव्य अशी मिरवणूक व गेल्या 10 दिवसामध्ये या मित्रमंडळाच्या माध्यमातून भरपूर सार्वजनिक कार्यक्रम आज त्यांनी घडवून आणले. एकदा महेश भाऊ झोडगे आणि त्यांचा संपूर्ण मित्रपरिवार यांच्या सर्वांसाठी टाळ्या वाजवून त्यांचे आभार व्यक्त करा. टाळ्या जोरात वाजवा तरच ते पुढच्या वर्षी कार्यक्रम घेतील. आणि आज खरं म्हणजे त्यांनी एकही व्यक्ती, महिला असो किंवा तरुण मुलगा असो, त्याला नाराज ना होण्यासाठी त्यांनी असा एकही माणूस पाठीमागे ठेवला नाही. सगळ्यांना बक्षिसाच्या मार्फत आज खरं म्हणजे आनंद मिळवून दिलेला आहे.
आज त्यांचं कार्य अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या नागरदेवळे गावामध्ये, विशेषतः आपल्या या मंडळाच्या मार्फत आपल्याला बघायला मिळतंय. निश्चितपणे अशीच सेवा त्यांच्या हातून घडत राहावं. आणि माथर्डी मित्रमंडळाचं सांगायचं म्हटलं तर गेल्या अनेक वर्षांपासून सार्वजनिक उपक्रम आणि कार्यक्रमामध्ये हा मित्रमंडळ आपल्या नागरदेवळे या गावामध्ये चांगल्या पद्धतीने काम करतो. तर गणरायांच्या चरणी माझी हीच प्रार्थना राहील की इथं उपस्थित असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला चांगलं आयुष्य, निरोगी आयुष्य, भविष्यासाठी चांगल्या पद्धतीने वाटचाल प्रत्येकाला मिळावी. आणि पुन्हा एकदा मी सर्वच माथर्डी मित्रमंडळ तसंच आपली सिद्धेश्वर व्यायाम शाळा व महेश भाऊ झोडगे आणि त्यांचा संपूर्ण मित्रपरिवार यांचे मनापासून अभिनंदन आणि आभार व्यक्त करून तुम्हाला सर्वांनाच आमदार शिवाजीराव कर्डिले साहेबांच्या वतीने व आमच्या वतीने उपस्थित असणाऱ्या सर्वांना गणेश उत्सवाच्या लाख लाख शुभेच्छा आणि येणाऱ्या नवरात्रासाठी पण आपल्याला मनापासून मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय श्रीराम.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahilyanagar.